रस्ता सुरक्षा अभियानासंदर्भात जनजागृती करत सोनगीर टोल प्रशासनाच्या वतीने वाहन चालकांसह नागरिकांना हेल्मेटचे वाटप करत त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हेल्मेट वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शेकडो नागरिकांना हेल्मेट वाटपासह त्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सोनगीर टोल प्रशासनाचे प्रमुख कृष्णा राव यांच्या उपक्रमाचे कराळे यांनी कौतुक करत उपस्थित नागरिकांना रस्ता सुरक्षाविषयी व वाहतूक नियमांविषयी सखोल असं मार्गदर्शन करत माहिती दिली. तसंच अपघात समयी अपघातग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन देखील विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी केलं आहे.
सर्वांना फक्त एकच सांगू इच्छितो की भारतामध्ये पहिल्या महायुद्धामध्ये जेवढे लोक मयत झाले नाहीत, दुसऱ्या महायुद्धामध्ये जेवढे लोक मयत झाले नाहीत, प्लेगच्या साथीमध्ये लोक जेवढे मयत झाले नाहीत, कोविडमध्ये जेवढे लोक मयत झाले नाहीत, तेवढे दरवर्षी अपघातामध्ये मयत होतात. साधारणपणे भारतामध्ये दरवर्षी साडेचार ते पाच लाख अपघात होतात. दीड ते पावणे दोन लाख लोक दरवर्षी मरत असतात अपघातामध्ये. एक एक हा आकडेवारी आपल्या माहितीसाठी मी फक्त सांगतोय. दुसरा मुद्दा, एकीकडे आपण म्हणतो रोड खराब आहे, रोड व्यवस्थित होत म्हणून आपण आरडाओरड करत असतो. रोड चांगला झाला की आपण त्या गा रोडवर इतके सुसाट गाडी चालवतो, कोणत्याही रहदारीचे वाहतुकीचे नियम न पाळता, की त्यामुळे नाईलाजानं प्रत्येक आता नॅशनल हायवेवर सुद्धा आपल्याला नाईलाजानं काही ठिकाणी स्पीड ब्रेकरवर बसवावं लागले. त्यामुळे रोड चांगला नसेल तर ओरडायचं, रोड चांगला असेल तर इतकं त्याचा गैरवापर करायचा की परत त्याला अडकाअडकी करावं लागते स्पीड ब्रेकरच्या रूपामध्ये. हे गोष्टी आपण लक्षात ठेवा. तिसरा मुद्दा, ह्या अपघातामध्ये जेवढे लोक दरवर्षी आपल्याकडे दुर्दैवानं मयत होतात त्यापैकी वयोगट साधारणपणे वीस ते पन्नास ह्या वयोगटात ते ऐंशी टक्के लोक असतात. म्हणजे प्रत्येक घरातला कमवता व्यक्ती, मग ते मुलगा असेल, मुलगी असेल, तरुण असेल, तरुणी असेल, त्यात ही साठ ते पासष्ट टक्के हे पुरुष असतात, म्हणजे पुरुष असतात. म्हणजे वीस वर्षापासून ते पन्नास वर्षे वयोगटामध्ये कमवणारे, शिकणारे, भविष्य घडवू यांच्यावर भविष्य अवलंबून आहे त्या कुटुंबाचं, असेच लोक जोशमध्ये येऊन होश घालवतात आणि अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात किंवा अन्य काही होतं. दीड लाख लोक तर मृत्युमुखी पडतात. बाकीचे जवळजवळ साधारणपणे जे दोन अडीच तीन लाख लोक असे आहेत की जे जायबंदी होतात. कुणाचा पाय मोडतो, कुणाचा हात मोडतो, कुणाचं आयुष्यभर दवाखान्यात राहावं लागतं, कुणाला व्हीलचेअरवर जावं लागतं. आपल्याकडे मी स्वतः एक वर्ष युरोपमध्ये आंतरराष्ट्रीय पोलीस अधिकारी म्हणून काम केलं आहे. त्या ठिकाणी वाहतुकीचं नियम इतके काटेकोरपणे पाळलं जातं की त्याचं पाच ते दहा टक्केसुद्धा आपण पाळत नाही. माझी सर्वांना विनंती आहे की रोडवर वाहन चालवण्याच्या अगोदर ज्यांचं दुर्दैवानं अपघात झाला आहे त्या कृपा करून त्या लोकांशी चर्चा करा. किती कळत नकळत एखादी चूक होते, त्या चुकीमुळे आपल्याला अपघातात किती मोठा फटका बसतो. ज्या कुटुंबातला एखादा व्यक्ती अपघातामुळे दगावला असेल त्या कुटुंबाशी भेट घ्या. त्यांचं काय दुःख आहे, कळत नकळत एका चुकीमुळे त्या कुटुंबावर काय कोसळतं हा विचार करा आणि आपण काय काळजी घ्यायची ती काळजी घ्या. आपल्याकडे विनाकारण जोशमध्ये वाहनं चालवायचं, कुठं रिफ्लेक्टर लावायचं नाही, सीटबेल्ट लावायचं नाही, हेल्मेट घालायचं नाही, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी, लाईट नसताना गाडी चालवायची, इंडिकेटर द्यायचं नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि ह्या छोट्या गोष्टीमधूनच दुर्दैवाने आपल्या देशाला हा एक अतिशय मोठा, मी तर म्हणतो एक रोग लागल्यासारखा झालेला आहे. तर त्यातून आपण तरुण पिढी, नवीन पिढीने बोध घ्यावा. आपण किमान माझ्याकडून अपघात होणार नाही, माझा अपघात होणार नाही, माझ्या कुटुंबातल्या कोणाचा अपघात होणार नाही असं जर का आपण ठरवलं, तेवढं जर का ठरवलं तर निश्चितपणे मला खात्री आहे की अपघाताचं प्रमाण कमी होईल. मोबाईलवर बोलण्याची काय फॅशन आहे मला समजत नाही. मोबाईल असा ठेवून गाडी चालवायची, किती ऐकू येतं का खरोखर? काळे साहेब ऐकू येतं का? असा मोबाईल ठेवतो असं का कशा करता ऐकायचं ना? त्या मोबाईल पडला तर तो पाच हजाराचं नुकसान, ठोकलं गेलं तर आणखीन मोठं नुकसान. छोट्या गोष्टी, दोन मिनिटं थांबा ना, काय एवढी काय घाई लागलंय, याची काळजी घ्या. मला तुम्हाला घाबरवायचं नाही, मला तुम्हाला भीती दाखवायची नाही, पण मला तुम्हाला आकडेवारी सांगून वस्तुस्थिती करून तुम्ही आज डोळ्यांचा चेकअप करणार आहे, हे वेगळं डोळसपणा आणायचा मी तुम्हाला आज प्रयत्न केला. मला थोडंसं अचानक जळगाव जायचं असल्यामुळे लेट झालेलं आहे. मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
याप्रसंगी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, सोनगीर टोल प्रशासनाचे प्रमुख कृष्णा राव, पोलीस उपअधीक्षक किशोर काळे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.